नमस्कार मित्रांनो, प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत पीक विमा पोर्टल चालू झाले आहे. 15 जुलैपर्यंत अंतिम मुदत आहे. शेतकऱ्यांनी अंतिम दिनांकाची वाट न बघता लवकरात लवकर पीक विमा भरून घ्यावा. तसेच कर्जदार शेतकऱ्यांनी कर्जाचा भरणा करावा. पुनर्गठन करून शासनाच्या 1 रुपये पीक विमा योजनेत अधिक सक्रिय सहभाग व्हावे, असे आवाहन जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी केले आहे. पीक विमा भरताना ऑनलाईन सेवा केंद्र चालकांनी, CSC आपले सरकार सेवा केंद्र चालकांनी आधार कार्ड, सातबारा व बँक पासबुक इत्यादी कागदपत्रावर शेतकऱ्यांच्या नावात किरकोळ बदल असेल तर त्या शेतकऱ्यांचा प्रथम विमा हप्ता भरून घ्यावा. तसेच विमा भरपाई मिळण्यास अवधी असल्याने दरम्यानच्या काळात शेतकऱ्यांनी त्यांचे नावामधील दुरुस्ती करून घेण्याबाबत शेतकऱ्यांना मार्गदर्शन करावे. तसेच शेतकऱ्यांच्या नावात पूर्णतः बदल असेल तर अशा शेतकऱ्यांचा विमा भरून घेऊ नये, कारण विमा भरपाई मिळताना शेतकऱ्यांच्या आधार कार्डशी जे बँक खाते लिंक आहे अशा बँक खात्यावरच विमा जमा होणार आहे. कारण विमा भरपाई मिळताना शेतकऱ्यांच्या आधार कार्डशी जे बँक खाते लिंक आहे अशा बँक खात्यावरच जमा होणार आहे. त्यामुळे बँकेच्या पासबुकवरील, आधार कार्डवरील, सातबाऱ्यावरील नाव एकच असणे आवश्यक आहे. तरी सर्व ऑनलाईन सेवा केंद्र चालकांनी आधार कार्ड, सातबारा व बँक पासबुक इत्यादी कागदपत्रांवर शेतकऱ्यांच्या नावात किरकोळ बदल असेल तर त्या शेतकऱ्यांचा विमा हप्ता त्वरित भरून घेऊन शेतकऱ्यांनी दरम्यानच्या काळात त्यांचे नावात दुरुस्ती करून घ्यावी, यासाठी शेतकऱ्यांनी मार्गदर्शन करावे, असे कृषी विभागाने कळवले आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बरोबर दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.